कार्यक्रमाचा आपण आता आढावा घेतला, काय आपण समाधान आहात का?
दीडशे दिवसाचा कार्यक्रमाचा आता अंतिम टप्पा दोन ऑक्टोबरला येतो आहे आणि मी असो किंवा आमच्या कलेक्टर मॅडम आणि आमचे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ते सगळेच खाते प्रमुखांनी एकत्र बसून सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपण या दीडशे दिवसाच्या कार्यका कार्यकाळा कार्यक्रमामध्ये आमचं निर चांगलं काम दिसलं पाहिजे, प्रगती दिसली पाहिजे म्हणून एक आढावा बैठक आम्ही नियोजित आजच्या दिवशी केलेली, त्या पद्धतीने आम्ही घेतलेली आहे. सगळ्या खात्या प्रमुखांनी अतिशय चांगलं काम आणि गतिमान काम करतायत. काही गोष्टीच्या त्रुटी आहेत, पण आता आमच्याकडे अजून सहा दिवस आहेत, म्हणून सातत्याने ह्याबद्दल आढावा घेतला जाईल आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना जे काम जिल्हा पातळीवर जे अपेक्षित आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू, हे ध्येय नजरेसमोर ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहे.
साहेब, अं, तुम्ही I love Mahadev असं एक ट्विट केलं आणि ते ट्विट केल्यानंतर त्याची फार मोठी चर्चा पसरली, नेमकं काय सांगा?
अरे पण ही भूमीच महादेवाची आहे ना, आपल्या प्रत्येकाच्या श्वासातच महादेव आहे. हिंदू राष्ट्रामध्ये I love Mahadev नाही लिहिणार तर अजून काय लिहिणार? ही भूमीच महादेवाची आहे. M for Maharashtra, M for Mahadev, M for Mumbai आणि एम फॉर महादेव, सरळ स्पष्ट आहे. म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. त्याच्यामध्ये मी काय दुसरं काय, मी पाकिस्तान, कराची, इस्लामाबाद इस्लामाबादमध्ये बसून I love Mahadev नाही लिहिलेलं आहे. मी आमच्या भारतामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये, आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या महाराष्ट्रामध्येच बसून I love Mahadev लिहिलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही.
साहेब, मुख्यमंत्री आज अ, दिल्ली दौऱ्यावर आहेत, पंतप्रधानांची भेट घेणार आहेत. दुष्काळासंदर्भात ते च- ओल्या दुष्काळासंदर्भात चर्चा करतील, काय सांगाल?
तर सकारात्मक गोष्ट आहे ना. दोन दिवस आमचे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक भागाचा दौरा केला, प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेतले. काही निकषाचे विषय असतात, काही निधी संदर्भात विषय असतात. केंद्र आणि राज्य म्हणून जेव्हा आम्ही डबल इंजिनचं सरकार बोलतो, हाच त्याचा फायदा आहे. केंद्र आणि राज्य जेव्हा एका विचाराचं सरकार असतं तेव्हा राज्य हक्काने केंद्राकडे जाऊ शकतं. आणि आत्तापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान म्हणून आम आणि आमचे अमित शाह साहेब आणि एकंदरीत केंद्र सरकारने महाराष्ट्राला कधीच खाली हात पाठवलेलं नाही, किंबहुना भरभरून दिलेलं आहे प्रत्येक बाबतीमध्ये. म्हणून याही संकटाच्या काळात आर आदरणीय नरेंद्र मोदीजीच आम आपल्याला भरभरून मदत करतील, हा प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेला ठाम विश्वास आहे.
साहेब, ख्यातगी नवरथ.